आणि सुरुवातीला बातमी येते नागपूर मेट्रो संदर्भातली. नागपूरच्या मेट्रोचं कामकाज करण्याच्या दृष्टीने आता एक नवीन पूल पाडण्याची वेळ आलेली आहे आणि या संदर्भातला निर्णय झालेला आहे. छत्रपती नगरचा हा पूर्ण उड्डाणपूल पाडला जाणार आहे. सरिता कौशिक आपल्या सोबत आहेत, आपल्या प्रतिनिधी. सरिता, काय हा निर्णय नेमका सविस्तर?
अश्विन, छत्रपती नगरचा हा जो संपूर्ण पूल आहे, हा जो Flyover आहे तो मेट्रोच्या डिझाईनच्या मध्ये येणार आहे.
हो,
इकडे जर का मेट्रोचा रूट बनवायचा असेल आणि खास आपल्याला माहिती आहे, ABP माझानच ही बातमी दाखवली होती की कसं एक अत्यंत वेगळं असं डिझाईन नागपूर मेट्रोमध्ये बनत आहे आणि ते म्हणजे डबल डेकर मेट्रो ही बनते आहे.
बर, हम्म हम्म, हो, बर बर, हम्म हम्म, हो, बर,
खाली रस्ता बनणार आहे जो Flyover च्या स्वरूपात राहणार आहे आणि त्याच्यावरती दुसऱ्या लेवलवर मेट्रो राहणार आहे.
हम्म हम्म,
अशा पद्धतीचं हे डिझाईन जर का या भागात आणायचं असेल, कारण या रस्त्याला एक रेल्वे ओव्हरब्रिज सुद्धा टच करणार आहे, त्यामुळे अत्यंत कठीण आणि देशात कधीही अशा प्रकारचं डिझाईन ज्याचा एक्सपेरिमेंट झाला नव्हता अशा प्रकारचं डिझाईन इथं बनतं आहे.
बरं, हो हो, बर बरं,
मात्र ह्याला एक 3.5 किलोमीटरचा पट्टा लागणार आहे अशा ह्या डिझाईनला आणि त्यामुळे इथे जो आधीचा बनलेला Flyover आहे छत्रपती नगरचा, जो शहराचा अत्यंत महत्वाचा आणि मध्यभागीचा Flyover आहे, त्याला मात्र जावं लागणार आहे.
हो, बर, हम्म हम्म हम्म, बरं,
अत्यंत वेगाने नागपूर मेट्रोचं काम सुरू आहे आणि त्यामुळे हा निर्णय दिल्लीच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे की हा जो Flyover आहे छत्रपती चौकातला, हा दसऱ्यानंतर आणि दिवाळीच्या आधी हा पाडला जाणार आहे.
हम्म, हो हो,
3 आठवड्यात पूर्णतः मेकनाइज्ड असं हे काम पूर्ण करण्याचं टार्गेट देण्यात आलेलं आहे.
बर, ठीक आहे,
मात्र या 3 आठवड्यापेक्षाही कमी वेळ जर का लागू शकला, कारण आपल्याला माहिती आहे दसऱ्याला नागपूरमध्ये एकीकडे संघाचा मोठा कार्यक्रम असतो तर दुसरीकडे दीक्षाभूमीमध्ये सुद्धा अनेक भाविक येतात, त्यामुळे हे काम तोपर्यंत हाती घेता येणार नाही.
हम्म हम्म, बर, हो, ठीक आहे, ठीक आहे, हो, निश्चित.
अश्विन.
या सगळ्या संदर्भातले ताजे अपडेट सरिता जाणून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.